सद्यस्थितीला आजच्या घडीला KOLHAPUR हातकणंगले KOLHAPUR Lok Sabha मतदारसंघात शिंदे गटाकडेच आहेत. शिंदे गटाने बैठका घेणे हे क्रमप्राप्त आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपच्या शेकडो बैठका यापूर्वीच झाल्यात. अब की बार 400 पार हा उद्देश ठेवूनच भारतीय जनताची तयारी सुरू आहे. वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यास एक जागा लढवण्यास आमची तयारी आहे. पक्ष जो आदेश देईल तो मी स्वीकारणार. लोकसभा लढवण्यास सांगितल्यास लढणार. आमदार सतेज पाटील यांच्याकडे बंगाली माणसे आहेत. जादूटोणा, ज्योतिष सांगणे हे त्यांनाच जमते. भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना घोषणा करेल. काँग्रेसच्या व्यक्तींना ही घोषणा करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी चिंता करू नये. ज्योतिषशास्त्र त्यांनी सांगू नये. आमचा अंतर्गत विषय आम्ही ठरवू. कालचा दिवस हा सहकारातील काळा दिवस. महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत असे कधी घडले नव्हते. आमदार सतेज पाटील यांनी शेतकऱ्यांना उचकवण्याचा प्रयत्न केला. कालच्या मोर्चात शेतकरी कमी आणि गुंड जास्त. MD Chitnis यांना मारहाण करून सतेज पाटील यांनी गुंड प्रवृत्तीचं दर्शन दिलं. हा एक पूर्वनियोजित गटाचा भाग आहे. हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करावी. त्यांच्यावर मोका कारवाई करण्याची मागणी करणार. सत्ता नसेल तर सतेज पाटील काहीही बरगळतात. ते पालकमंत्री असताना विरोधकांना एकही रुपयाचा निधी दिला नाही. त्यांना आरोप करण्याचा अधिकार नाही. त्यांनी त्यावेळी विरोधकांना किती निधी दिला हे दाखवावं.
सर्व लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत मिळालं पाहिजे आणि शिक्षण सक्तीचं झालं पाहिजे, याची सुरुवात ज्यांनी केली त्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीनं आज त्यांना इथं आदरांजली अर्पण केलेली आहे. कोल्हापूरमध्ये छत्रपती प्रमिला राजे एक हॉस्पिटल आहे, तिथं सावित्रीबाई फुलेंच्या नावाने एक हॉस्पिटल पूर्वीचं होतं, ते जीर्ण झालेलं आहे आणि आज या निमित्तानं त्यांना श्रद्धांजली म्हणून आज सकाळी मी KOLHAPUR महापालिकेचे आयुक्त सौ मंजुलक्ष्मी मॅडम यांच्याशी चर्चा केलेली आहे की जे जुनं जीर्ण झालेलं आणि ज्याला खूप मेंटेनन्स होतो आहे अशा पद्धतीचं ते हॉस्पिटल, ते त्या ठिकाणी नवीन एक हॉस्पिटल अद्ययावत, जेणेकरून पुढं 30, 40, 50 वर्ष कोल्हापूरच्या लोकांना च्या सेवेमध्ये ते कार्यरत राहील अशा पद्धतीचा एक प्रस्ताव करण्यासाठी मी आज त्यांना विनंती केलेली आहे. खरं पाहता दोनच दिवसापूर्वी केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार ह्या कोल्हापूरमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांच्यासमोर हा विषय मांडल्यानंतर त्यांनी हा प्रस्ताव बनवून द्या आणि लवकर त्याच्यावर कारवाई करून एक अद्ययावत असं हॉस्पिटल KOLHAPUR शहराला देऊ अशा पद्धतीची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आणि आज मला वाटते खऱ्या अर्थानं अशा या प्रकल्पाला सुरुवात होणं ही त्यांना श्रद्धांजली ठरेल.
काल केसरकर असतील किंवा उद्योगमंत्री आहेत, त्यांनी काल सर्किट हाऊसला बैठक घेतली. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बैठक होती, पण कुठेतरी लोकसभेचे पडदम वाजलेले आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगले शिंदे गटालाच मिळाला पाहिजे अशा प्रकारचा दावा त्यांचा आहे. कसं बघता, कारण भाजपची ताकद पाहता तुम्हाला हा मतदारसंघ हवा आहे असं अनेक वेळेला तुम्ही इच्छा बोलून दाखवली.
महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे एकत्रितरित्या आज राज्याच्या सत्तेमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या फॉर्म्युलानुसार आज मितीला कोल्हापूरच्या दोन्ही जागा ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना गटाकडे आहेत आणि त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीनं बैठका घेणं, तयारी करणं, चाचपणी करणं हे क्रमप्राप्त आहे. भारतीय जनता पार्टीची भूमिका अशी आहे की ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री मोदीजींनी देशभरामध्ये विकासाचा आता जो रथ जोरात किंवा घोडदौड सुरू आहे त्यानुसार देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा तयारी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा, कोल्हापूरमध्ये सुद्धा अगदी बूथ स्तरावर, हे आज नाही, गेले वर्ष दीड वर्ष लोकसभेच्या तयारीसाठी आम्ही कार्यरत आहोत. जो नारा प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे की अबकी बार 400 पार, तो आकडा पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता, आम्ही सगळेजण यामध्ये सहभागी आहोत. ज्या पद्धतीनं शिवसेनेने काल बैठक घेतलेली आहे अशा आमच्या शेकडो बैठका भारतीय जनता पार्टीच्या गेल्या वर्षभरामध्ये सुरू आहेत आणि नजीकच्या काळामध्ये आणखीन त्या तीव्र होतील. घराघरापर्यंत पोहोचणं, आज प्रधानमंत्री मोदींचा विकसित भारत संकल्पनेचा रथ तो गावागावामध्ये पोहोचतोय, गावागावामध्ये लाभार्थी जोडले जात आहेत. म्हणजे पक्ष म्हणून आम्ही आपले उमेदवार, मग ते भारतीय जनता पार्टीचे असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे आमचे असतील, तर ते जे कोण उमेदवार पक्ष देईल त्यांना ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊन प्रधानमंत्री मोदींचे हात बळकट करणं यासाठी आम्ही कार्यरत आहोत.
देण्यात आलेली आहे जी मारहाण झालेली आहे ती ऊस वेळेवर नेला नाही म्हणून ती प्रतिक्रिया होती. तुम्ही कसं पाहता, तुम्ही राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
कालचा दिवस जो होता तो महाराष्ट्रातल्या सहकारातला एक सर्वात काळा दिवस आपल्याला म्हणावा लागेल. कारण ऊस वेळेवर गेला नाही म्हणून MDंना गुंडांकरवी खाली ओढून, लाताबुक्क्यानं मारून, रक्तबंबाळ करून, मुक्का मार मारून, कपडे फाडून रस्त्यावर मारणं हे महाराष्ट्राच्या सहकाराच्या इतिहासात आजपर्यंत असं कधीही घडलेलं नव्हतं. खरं म्हणजे सतेज पाटील यांनी काल सकाळी एक बैठक बोलवलेली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना थोडंसं उचकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. शेतकरी त्यात कमी होते, त्यांचे गुंड त्यामध्ये जास्त होते आणि हे पूर्वनियोजित कट करून ज्या रस्त्याने MD निघाले होते त्याची पाळत ठेवून त्यांना रस्त्यावरती अडवून त्यांना तिथं मारहाण, अमानुषपणानं मारहाण करणं. MD हे एक मोठं पद आहे, एक संस्था चालवणारे ते एक अधिकारी असतात आणि अशा व्यक्तींना मारहाण करणं हे म्हणजे त्यांनी आपल्या गुंड प्रवृत्तीचं दर्शन दिलेलं आहे. याचा खरे पार्श्वभूमी अशी आहे की 5-7 महिन्यापूर्वी राजाराम कारखान्याची निवडणूक झाली आणि ही निवडणूक राज्यभर गाजलेली होती. या निवडणुकीमध्ये राजाराम कारखान्याच्या सभासदांनी बंटी पाटील यांच्या गटाचा दारुण पराभव केला. चारी मुंड्याचीत 21-0 निकाल लागल्यापासून ते वैफल्यग्रस्त झालेले होते. खरं म्हणजे ते मनोरुग्णच आहेत, पण त्या अशा पराभव ते पचवू शकत नाहीत आणि त्याचं दर्शन त्यांनी काल दिलेलं आहे. संदीप नेजदार जो सगळ्यात अग्रभागी होता तो त्यांचा उजवा हात आहे. हा गुंड संदीप नेजदार याचा सगळा ऊस राजाराम कारखान्याला गेलेला आहे ऑलरेडी, तरीसुद्धा तिथं येणं आणि आमचा ऊस न्यायला जात नाही म्हणून सांगणं, ऊस नेणे ही प्रक्रिया आहे, त्याच्या ऊसाची रिकव्हरी, त्याच्या लागणीच्या वेळा, हे सगळं रितसर असतं. मग मला सांगा, जर विरोधकांचा ऊस अडवायचाच होता तर संदीप नेजदारचा कसा नेला? त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांचा नेलेला आहे. हे कट रचून पूर्वनियोजित मुद्दा म्हणून कारखाना बदनाम करायचा, प्रशासन बदनाम करायचं, यासाठी त्यांनी हा उद्योग केलेला आहे. आणि काल त्या बाबतीत पोलीस प्रशासनानं ताबडतोब तिथं त्यांची सगळी ती चौकशी करून काल रात्री FIR ही दाखल झालेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा या गावगुंडांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्या पाठीशी कोण आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्याची जर लिंक बंटी पाटलांशी लागली, त्यांच्या सांगण्यानुसार जर हे झालं असेल तर बंटी पाटलांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या अशा पद्धतीनं हे जे केलं आहे यांच्यावर मोक्याची कारवाई केली पाहिजे, अशी सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत. मी नेहमी सांगत आलेलो आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. सत्ता नसली की ते काय वाटेल ते बरळतात. जो प्रश्न माननीय पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी त्यांना विचारलेला आहे, 2.5 वर्ष ते सत्तेमध्ये होते. 2.5 वर्षामध्ये आज मुश्रीफ साहेबांनी घोषित केलेलं आहे की फॉर्म्युला जो राज्य स्तरावर ठरलेला आहे त्याप्रमाणे 30 30 30%, शिवसेना 30, भारतीय जनता 30 आणि राष्ट्रवादी 30 आणि 10% हा विरोधी पक्षांना द्यायचा, अशा पद्धतीचा फॉर्म्युला राज्यस्तरावर ठरलेला आहे. मुश्रीफ साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं. 2.5 वर्ष ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं, 10% काय 10 रुपयेसुद्धा आम्हाला दिलेले नाहीत. जर दिला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं. आणि मग त्यांना कोणत्या तोंडानं अधिकार आहे आज निधी मागण्याचा? जर तुम्ही विरोधी पक्षाला तुम्ही सत्तेत असताना विचारात घेत नाही तर आज मुश्रीफ साहेब पालकमंत्री असताना त्यांनी त्यांचा प्रस्ताव का विचारात घ्यावा? आणि योग्य ते विकासाची कामं असतील त्या संदर्भात 10% सोडून सुद्धा अधिकचा निधी लागत असेल, काही महत्त्वाचे प्रकल्प असतील तर मुश्रीफ साहेब सक्षम आहेत, ते त्या बाबतीत विचार करतील. आमचे चंद्रकांत दादा सक्षम आहेत, ते त्यांच्याही हातामध्ये काही निधी आहे. तर असे काही प्रश्न असतील तर निश्चित त्यामध्ये आम्ही मदत करू.
साहेब, नवीन वर्षाला सुरुवात.